गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. आज देवांचं नाव घेऊन चालू करते यूट्यूबचा हा व्लॉग. सुरेख अशा पाच साड्या आणलेल्या आहेत वेगळ्या पॅटर्नमध्ये, खूप आवडतील अशा छान साड्या आहेत. वेगवेगळ्या रेटमध्ये साड्या आणल्यात, लो बजेटपासून ते हाय बजेटपर्यंत, म्हणजे चांगल्या प्राईसपर्यंत, म्हणजे बेस्ट क्वालिटी बेस्ट पॅटर्न देण्याचा प्र प्रयत्न असेल. तर आज साड्या बघूया. प्रथम सुरू करूया मी वेअर केलेली मिस कविता. मिस कविता साडीमध्ये कलर भरपूर आलेत, सुरेख असे कलर आहेत, मस्त असा कॉटन मिक्स पॅटर्न आहे हा. प्रिंट अतिशय छान आहे. मी वेअर केलेला कलर कसा वाटतोय, खुलून दिसतोय अतिशय कलर. आणि यातले खूप भारी पॅटर्न, खूप मस्त असा कलर आलेला आहे, नक्कीच आवडेल असा कलर आहे, रेड कलर. सुंदर अशी डिझाईन आहे त्याच्यावरती. कशी वाटते डिझाईन, आवडली का? वेगळा असा पॅटर्न आहे, पदराला वेगळा असा प-, हे आहे, डिझाईन टच आहे, बेस्ट आहे. यातले कलर खूप छान आलेत बरं का मैत्रिणींनो. रेड कलर, वेगवेगळे कलर आलेत, पेस्टल कलर, वेगळे असे कलर आहेत. Rama green colour, design work बघा, बेस्टच आहे. किंमत किती आहे म्हणाल तर किंमत आहे फक्त आणि फक्त अकराशे पन्नास रुपये. अकराशे पन्नास रुपयाला बेस्ट पॅटर्न आलाय मिस कविता. हा डार्क मोरपंखी कलर आहे. साडीमध्ये क्वालिटी, कलर, कापड का फॅब्रिक कसं आहे हे नक्कीच आपण बघतो, पण ही हे फॅब्रिक वेगळं आहे, युनिक पॅटर्न आहे वेगळा असा. हा डार्क मोरपंखी कलर होता. एक नक्की पॅटर्न, एक पीस ओपन करून दाखवणारच आहे. मस्त असा पिंक कलर मध्ये मोडतो हा कलर, वेगळा असा. आणि हा डार्क आमसुली कलर, हा कलर बेस्ट दिसणार. सगळेच कलर बेस्ट आहेत, लुक बेस्ट येतात ते त्याच्यावरील डिझाईन मुळे नक्कीच. हीच साडी ओपन करून दाखवते म्हणजे लक्षात येईल की साडी कशी आहे. ही जी डिझाईन आहे ती ऑल ओव्हर आहे. तुम्ही म्हणाल मी उंच आहे तर साडी उंचीला आहे का, तर हो, साडी उंचीला आहे. ब्लाऊज पीस देखील मोठा आहे साडीचं. हा बेस्ट असा पदर, वेगळा असा पॅटर्न, मिस कविता, अकराशे पन्नास फक्त आणि all over India free shipping आहे. इन्स्टावरील रील तुम्ही पाहताय की नाही, इन्स्टावरील रील पहा, मस्तच बेस्ट आलेत साड्या, व्हाईटमध्ये आल्यात, त्यावर देखील आमच्या कमेंट करा.
मेसेज करा नक्की. आणि हा ब्लाऊज पीस, हो हा ब्लाऊज पीस आहे, मोठा आहे पीस. आणि ही डिझाईन कशी वाटली साडी नक्की कमेंट करा, लाईक करा. बेस्ट पॅटर्न अकराशे पन्नास फक्त. खूप सुंदर, चापून चोपून छान अशी बसते साडी. असाच बेस्ट पॅटर्न आहे. मिस कविता अकराशे पन्नास फक्त. GPay free shipping, best pattern. त्यानंतर बघायचं आहे थोडं मीडियम, फक्त सातशे रुपयाला चंद्रकोर पॅटर्न मध्ये. तुम्हाला चंद्रकोर हवी आहे, वेगळा पॅटर्न आहे, सातशेला फक्त. बेस्ट असा पॅटर्न आहे, मस्तच. झूम करते, असं लुक येणार, फक्त सातशे रुपये. जीपे फ्री शिपिंग असणार आहे. यातले कलर आहेत ग्रीन कलर, जांभळा कलर, पिंक कलर. ह्याला ग्रीन आणि रेडचा कॉन्ट्रास्ट आहे. बारीक अशी चंद्रकोर आहे. तुम्हाला जर जास्त मोठी हेवी डिझाईन नको आहे, बेस्ट पीस आहे, फक्त सातशे रुपये. क्वालिटी देखील बेस्ट, साडी पॅटर्न मस्तच आहे. पदर बघा, हा हा जो तो पदर आहे आणि हे असं ग्रीन बॉर्डर मस्त अशी copper copper border, best pattern आहे. स्क्रीनशॉट मारा आवडली तर साडी नक्की. आणि तुम्हाला पाठवायचं आहे eight three nine zero five one nine six nine सिक्सला. खूप स्टॉक गेलाय, पुन्हा पुन्हा स्टॉक मागवतो चंद्रकोर मधला, तर बेस्ट आहे. नक्की स्क्रीनशॉट लगेच मारा. ग्रीन आणि रेडचा खतरनाक कॉन्ट्रास्ट, मस्त असा जांभळा आणि पिंक कलर, फक्त सातशे रुपयाला. बेस्ट पॅटर्न आहे, मस्तच असा कॉन्ट्रास्ट हा वेगळा आलाय. सेवन हंड्रेड फक्त आणि जीपे फ्री शिपिंग. जांभळा आणि पिंक चंद्रकोर, चंद्रकोर पैठणी पॅटर्न बेस्ट आहे. ही जी आहे ती इन्स्टाला व्हिडिओ आहे, तुम्ही बघितलाच असाल. मस्त असा त्याचाच विरुद्ध असा पिंक आणि जांभळ्याचा कॉन्ट्रास्ट. ही जी डिझाईन आहे ती बेस्ट डिझाईन आहे. जो कलर आवडतोय फक्त सातशे रुपयाला तुमच्या बजेटमध्ये साडी आणली आहे. चंद्रकोर साडी, चंद्रकोर पैठणी, फक्त सातशे रुपये. आहेराला द्यायला तर बेस्टच पॅटर्न आहेत. आहेराला देण्यासाठी देखील ऑर्डर झालेत. ब्युटिफुल असा पॅटर्न आहे, मोरपंखी मस्त असा कलर आहे आणि आमसुली कलर आहे.
Best pattern. हा काय सुरेख कॉन्ट्रास्ट आलाय नाही, मस्तच असा कॉन्ट्रास्ट आलाय. आवडली पटकन स्क्रीनशॉट मारा. लिमिटेड स्टॉक आहे, मस्त कलर आलेत. हा कलर जाणारच जाणार. प्रत्येक कलर आपल्या आपल्यामध्ये एक युनिक असं लुक देऊन जातं, वेगळं असं लुक देऊन जातं. इमॅजिन करा किती सुरेख असा लुक येणार आहे. फक्त सातशे रुपये. मस्त असा पॅटर्न आहे, चंद्रकोर पैठणी, फक्त सातशे रुपयाला चंद्रकोर पैठणी. क्वालिटी कॉम्प्रोमाइज नाही, बेस्ट क्वालिटी आहे. अगदी सुरेख असा पॅटर्न. त्यानंतर सेव्हन स्टार, सेव्हन स्टारला खूप छान खूप छान मागणी आली, खूप बेस्ट. इन्स्टाला जो व्हिडिओ पडलाय आणि त्याला ज्या ऑर्डर आल्यात बेस्टच. म्हटलं युट्यूबला का नाही डिटेली दाखवावं, म्हणून डिटेली दाखवण्यासाठी, डिटेलिंगसाठी इथं मस्त असा सेव्हन स्टार आपल्याला दाखवायला आणलाय. इन्स्टाला कसं होतं, लिमिटेड वेळामध्ये एका मिनिटामध्ये करायचा असतो व्हिडिओ. सो बेस्ट असा पॅटर्न आहे सेव्हन स्टार. कलर बेस्ट आले, डिझाईन वर्क बेस्ट आले, मस्तच. आणि याला गोंडे अवेलेबल. सेव्हन स्टार साडी, अबोली कलर आहे, त्याला पिंकचा टच आहे डिझाईनला. मस्त तसा पीस आहे कॉटन मध्ये. सेव्हन स्टारचे कलर बघून घ्या, मस्त कलर आलेत. पिस्ता कलर विथ ब्लाऊज. एक साडी ओपन करून दाखवते म्हणजे लक्षात येईल की ब्लाऊज पीस कसा आहे. माझ्या साड्या उंचीला असतात, आपल्या आईसाहेब वस्त्रमच्या साड्याचे ब्लाऊज पीस देखील मोठे असतात. Quality no compromise, best quality घेऊन येणार. मस्त जसा पिस्ता कलर, लुक काय बेस्ट येणार आहे, बेस्टच दिसणार आहे. मला घ्या आणि फोटो नक्की पाठवा बरं का. मस्तच सगळ्यांचे मी नक्कीच रिव्ह्यू आम्ही दाखवू इन्स्टा स्टोरीला. बेस्टच आहे पिस्ता कलर. व्हिडिओ करायला विसरू नका. जर तुमच्या तुम्हाला आईसाहेब वस्त्रमची साडी रिसीव्ह झाली आहे, बेस्ट असा व्हिडिओ करा, मग त्याचं लोकेशन कुठलंही असू दे, आणि नक्की पाठवा. असा सुंदर असा पीस आहे, येल्लो कलर, येल्लोला मस्त असा ऑरेंजचा टच. क्वालिटी बेस्ट आहे, पटकन ऑर्डर करायला लागतंय. अशीच सुरेख साडी घेऊन आली आहे, सेव्हन स्टार साडी. वेगळा असा कलर, हा कलर थोडासा वेगळा आहे. पाचशे साठ रुपये किंमत आहे. किंमत किती आहे म्हणाल तर पाचशे साठ रुपये फक्त. बेस्ट असा थोडा असं लिंबू कलर, लिंबू कलर आणि त्याला पिस्ताचा टच, बेस्टच वेगळा असा लुक येणार. अशीच छान sari, seven star sari with blouse piece, best piece आहे. आणखीन कलर आहेत, वेट, मस्त असा हा पण कलर खूप सुरेख आहे, बेबी पिंक कलर आणि त्याला डार्क पिंकचा कॉन्ट्रास्ट बेस्ट आहे. साडी फुगणार नाही अजिबात, बेस्ट अशी अंगाबरोबर बसणार, चापून चोपून, अगदी सुरेख पॅटर्न. खाली सिल्वरचा टच आहे बॉर्डरला, मस्त असा कलर, सेवन स्टार साडी, स्टार आहेत तेही सेवन वाले बर का, सेवन स्टार साडी. मस्तच बेबी पिंक आणि पिंकचा एक साडी ओपन करून दाखवणार आहे. आणि last colour sky blue colour आणि त्याला ब्ल्यूचा टच. हा जी ही जी आतील डिझाईन आहे ना त्याच्यामुळे लुक बेस्ट येतं आणि त्याला गोंडे अवेलेबल आहे जे त्याचं लुक अतिशय छान करतं. सॉफ्ट पॅटर्न आहे कॉटन मधला, लक्षात येईल साडी. ही जी डिझाईन आहे ती ऑल ओव्हर आहे. साडी बेस्ट आहे, सॉफ्ट आहे, क्वालिटी अतिशय सॉफ्ट. हा जो तो पदर आहे, गोंडे अवेलेबल पदराला, डिझाईन आहे ती वेगळी अशी ऑल ओव्हर आहे. आणि हा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस आहे त्याला देखील आतमध्ये ही जी आहे ती डिझाईन आहे, प्लेन नाहीये, मस्त डिझाईन वर्क, छान असं ब्लाऊज पीस आहे ना. वेगळी साडी, युनिक पॅटर्न, वेगळा असा पॅटर्न आहे कॉटन मधला. किंमत आहे फक्त आणि फक्त पाचशे साठ रुपये. तुम्ही बघितली मिस कविता साडी, तुम्ही बघितली चंद्रकोर मध्ये फक्त सातशे रुपयाची चंद्रकोर मधली साडी, मस्त अशी सेवन स्टार साडी. चला मस्त ब्युटिफुल असा सिल्कॅनो पॅटर्न दाखवते तुम्हाला. सिल्कॅनो पॅटर्न, रिच लुक येणार, रॉयल लुक येणार, ब्युटिफुल लुक येणार अशी सुरेख साडी सिल्कॅनो डिझाईन सिल्क पॅटर्न मध्ये, सेमी सिल्क पॅटर्न मध्ये two five zero two five best असा सिल्कॅनो पीस आहे. कलर कॉन्ट्रास्ट एक नंबर आहे, कलर कॉन्ट्रास्ट एक नंबर, मस्त असा कॉन्ट्रास्ट. खाली जी डिझाईन आहे ना ती नाजूकशी डिझाईन आहे, आतील डिझाईन वर्क आहे ते बारीक कोरीव काम केलेलं वर्क आहे. बेस्ट पॅटर्न आहे सिल्कॅनो मधला. नसेल अशी साडी तर घ्याच घ्या म्हणेल मी, असा ब्युटिफुल खतरनाक पॅटर्न आहे. उघडते, ओपन करते, सांगायचं की पदर कसा वाटला नक्की कमेंट करा आणि कळवा सिल्कॅनो पीस कसा आहे. बेस्ट ब्युटिफुल असा पदर, मस्त अशी पदराला डिझाईन, भर पदर आहे, ब्युटिफुल लुक येणार अशी छानशी साडी सिल्कॅनो साडी. कलर वेगळे आलेत, मोरपंखी आणि ह्याला कुंकू कलर आहे, बेस्ट कलर. नाजूकशी अशी खालची डिझाईन आहे ना, त्यांनी लुक बेस्ट येणार आहे. मस्तच असा बॉर्डर आहे, <clears throat> बॉर्डरला महत्व असतं. बऱ्याच बायका सिलेक्ट करताना बॉर्डरला बघतात. आता हा कलर आणि हा कलर तुम्हाला कसा दिसतोय? हा कलर वेगळा आहे आणि हा कलर वेगळा आहे. <clears throat> Zoom केला, मस्त रेड कलर आणि हा जो आहे तो स्ट्रॉबेरी कलर आहे बरं का. हा स्ट्रॉबेरी कलर आहे आणि डार्क बॉटल ग्रीनचा कॉन्ट्रास्ट, आणि हा कुंकू रेड कलर आहे आणि मस्त असा मोरपंखीचा कॉन्ट्रास्ट. बेस्ट पॅटर्न आहे सिल्कॅनो मधला. सिल्कॅनो मधला हा पीस बेस्ट आहे. लुक देखील अतिशय छान येणार. पार्टी वेअर, लग्न समारंभासाठी अतिशय उत्तम अशी साडी म्हणजे सिल्कॅनो साडी नक्कीच बेस्ट पीस आहे. बॉटल ग्रीनमुळे अतिशय छान बेस्ट लुक येतं. मस्त असा ब्लाऊज पीस देखील असणार आहे. काय सुरेख दिसतेय साडी, खरंच सुरेख साडी आहे. स्क्रीनशॉट मारायचं आहे आणि पाठवायचंय eight three nine zero five one nine six nine six ला. जास्त हेवी वर्क नको आहे, जास्त असं सिंपल सोबर हवी आहे, ज्याने कॉन्ट्रास्ट ब्युटिफुल आणि वर्कला जास्त भर दिलेला आहे आणि पदराला भर दिलेला आहे, अशी सुरेख साडी म्हणजे सिल्कॅनो साडी. बेस्ट पॅटर्न आहे. किंमत किती आहे म्हणाल तर किंमत आहे चोवीसशे सत्तर रुपये, दोन हजार चारशे सत्तर रुपये. मस्त असा डार्क मोरपंखी कलर आहे. फुल पैसा वसूल साडी आहे, कारण डिझाईन सुंदर सोबर नाजूक असं डिझाईन, ऑल ओव्हर डिझाईन आहे आणि लुक तर अतिशय छान येतं त्याच्या पदरामुळे. ब्युटिफुल असं लुक येणार, मस्त असं लुक येणार, अशी छानशी साडी सिल्कॅनो साडी. ही जी खालची नाजूक डिझाईन आहे ना ती बघू शकता किती सुरेख दिसतेय, मस्तच. आणि हा जो आहे तो कॉन्ट्रास्ट आहे पिंकचा. रॉयल लुक, रिच लुक येणार, ब्युटिफुल असा पॅटर्न सिल्कॅनो. किंमत आहे चोवीसशे सत्तर रुपये, all over India free shipping. फटाफट फटाफट कलर दाखवते यातले. मस्त जसा कलर आलाय, तो होता मोरपंखी कलर, हा आहे रामा ग्रीन कलर, त्याला टू टोन कलर आहे मिक्स. मोरपंखी आणि रामा ग्रीनचा शेड टू टोन कलर आहे, त्याला पिंकचा कॉन्ट्रास्ट आहे. हा आणि हा वेगळा कलर आहे, शेड वेगळे आहेत. हा ऑरेंज कलर आहे आणि ऑरेंजला पिंकचा कॉन्ट्रास्ट, वेगळा असा कॉन्ट्रास्ट आलाय ना? हो नक्कीच वेगळा आहे. वेगळी डिझाईन आहे आतमध्ये, नाजूकशी अशी डिझाईन आहे आणि त्याला किंमत आहे, बेस्ट क्वालिटी आहे, क्वालिटी बेस्ट आहे, पदराला वर्किंग आहे छान बेस्ट असं. एक साडी ओपन करून दाखवते, लक्षात येईल. हा मस्त असा बॉटल ग्रीन कलर जो शुभ प्रसंगाला अतिशय सुरेख लुक करणार असा छान, आणि त्याला मस्त असा रेडचा टच, रेड कॉन्ट्रास्ट आहे ना. सुरेख साडी मस्तच आहे, बघून घ्या. का नाही आवडणार अशी सुरेख साडी, तुमचं लुक अतिशय छान करणार मस्त अशा लग्न समारंभांना.
मस्त अशी साडी. बॉर्डर मोठी पाहिजे, बारकी नको, तर मोठ्या बॉर्डरची ब्युटिफुल अशी साडी आलेली आहे सिल्कॅनो, ज्याची किंमत आहे चोवीसशे सत्तर रुपये. बरेच जणांच्या कमेंट आल्या, मेसेजेस आले की आम्हाला बॉर्डर बॉर्डरला हेवी डिझाईन असलेली साडी हवी आहे, तर मस्तच साडी घेऊन आलेली आहे सिल्कॅनो साडी आणि त्याला brocade blouse piece. Blouse piece अतिशय सुरेख असं मोठं ब्लाऊज पीस आहे, brocade blouse piece, red red कलरचं, त्याला काठाचं कॉन्ट्रास्ट आहे. मस्त तसं मस्त पॅटर्न आहे सिल्कॅनो. सिल्कॅनो पॅटर्न मधील कलर बघितले का, कलर आवडले का, तर नक्की मेसेज करा eight three nine zero five one nine six nine six ला. ब्युटिफुल असा पॅटर्न आहे. आता लास्ट पॅटर्न राहिलाय आणि तो नक्कीच डिमांड केलेला पॅटर्न आणलाय. चंद्रकोर मधील फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयाची साडी. ब्युटिफुल असा पॅटर्न आहे ज्याला परत परत मागणी आली, असा सुरेख पॅटर्न, चंद्रकोर पैठणी, मस्त. हा कलर जातोच जातो, असा ब्युटिफुल कलर आहे, डार्क मोरपंखी कलर आणि त्याला मस्त असा मरूनचा कॉन्ट्रास्ट. लुक बघायचं ना तर पदरात आणि काठात असा साड्यांचं लुक असतं. मस्त असे गोंडे टसल्स आहेत त्याला, खूप सुरेख असे ब्युटिफुल लुक येणार अशी छानशी साडी, चंद्रकोर साडी. नऊशे पन्नास रेट आहे फक्त. ज्या त्या रेटनुसार जी ती साडी आहे जिथल्या तिथं ब्युटिफुल असं लुक येणारी मस्त. हा डार्क हा आमसुली कलर आहे आणि त्याला मस्त असा ग्रीनचा कॉन्ट्रास्ट, बॉटल ग्रीनचा कॉन्ट्रास्ट, गोंडे अवेलेबल आहेत. लुक खरंच खूप सुरेख दिसणार आहे पदरामुळे. मस्त असा पॅटर्न आहे. पोपटी कलर, हा कलर नसेल तुमच्याकडे तर हा कलर घ्या, कारण पोपटीला असं कॉन्ट्रास्ट येत नाही. मस्त असं बॉर्डरला कलर आलाय, तो आलाय मोरपंखीचा, मस्तच लुक येणार अशी छानशी साडी, चंद्रकोर पैठणी, नऊशे पन्नास रुपये फक्त, हजारच्या आतील खूप सुरेख अशी सुंदर साडी, चंद्रकोर पैठणी. कलर सुरेखच आले, स्काय ब्ल्यू कलर आणि त्याला मरूनचा कॉन्ट्रास्ट. मस्त आहे ना साडी? आवडली लगेच स्क्रीनशॉट घ्या आणि पाठवा eight three nine zero five one nine six nine six ला. जीपे फ्री शिपिंग असणार आहे, कॅश ऑन डिलिव्हरीला एक्स्ट्रा चार्ज. आमचे साहेब म्हणत होते सारखं कोड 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 काय म्हणतीस, कॅश ऑन डिलिव्हरी म्हण ना. ठीक आहे म्हटलं आज म्हणूया कॅश ऑन डिलिव्हरीला एक्स्ट्रा चार्ज.
सेम कलर आला तो आणि हा ब्युटिफुल असा पॅटर्न. कलर आवडला पटकन द्या स्क्रीनशॉट. हा पण गेला कलर आणि हा हा पण झालाय का? हम्म, हाच आहे. तर मस्त असे ब्युटिफुल कलर आलेत. थोडा फरक आहे, थोडा फरक आहे, लाईट आणि डार्क शेड मध्ये थोडा फरक आहे. हा रामा ग्रीन कलर पण डार्क असा मस्त कलर कॉन्ट्रास्ट, ब्युटिफुल खतरनाक साडी. आवडली साडी स्क्रीनशॉट मारा आणि पाठवा eight three nine zero five one nine six nine सिक्सला. All over India free shipping असणार आहे. कॅश ऑन डिलिव्हरीला एक्स्ट्रा चार्ज. त्या साड्या कशा वाटल्या? सेवन हंड्रेड पासून ते चोवीसशे सत्तर पर्यंतच्या या साड्या आवडल्या ना नक्की मेसेज करा. आईसाहेब वस्त्रम सदैव आपल्या सेवेत हजर आहे. लवकरात लवकर पोहोचवण्याची व्यवस्था आमची. आणि मेसेज करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.